खोपोलीत ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये भव्य रायगड बिझनेस एक्स्पोचे आयोजन. खोपोली शहरात ऑक्टोबर महिन्यामध्ये व्यवसाय वाढीला चालना देण्यासाठी एका भव्य बिझनेस एक्स्पोचे आयोजन करण्यात आले आहे. रायगड बिझनेस इनिशिएटिव्हजद्वारे आयोजित हा रायगड बिझनेस एक्स्पो दोन हजार पंचवीस दिनांक तेरा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. एक्स्पोची ठळक वैशिष्ट्ये. एकशे पन्नासहून अधिक स्टॉल्स. या प्रदर्शनात विविध पंधरापेक्षा जास्त व्यावसायिक क्षेत्रातील एकशे पन्नासहून अधिक स्टॉल्सचा समावेश असेल, ज्यामुळे उद्योजकांना आपली उत्पादने आणि सेवा प्रदर्शित करण्याची नामी संधी मिळेल. तीस हजारपेक्षा जास्त अभ्यागतांची अपेक्षा. या एक्स्पोमध्ये उद्योजक, गुंतवणूकदार, व्यावसायिक आणि नागरिक मिळून तीस हजारपेक्षा अधिक अभ्यागतांची उपस्थिती अपेक्षित आहे. मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाला राज्य आणि केंद्र सरकारमधील मंत्री, प्रशासकीय अधिकारी, प्रसिद्ध उद्योगपती आणि आंतरराष्ट्रीय पाहुणे उपस्थित राहणार आहेत. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा प्रयत्न. सर्वात तरुण महिला आयोजकाद्वारे आयोजित केलेला हा सर्वात मोठा बिझनेस एक्स्पो म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे या एक्स्पोचे खास आकर्षण आहे. एक्स्पोचे स्थळ आणि संपर्क. स्थळ: जुना मुंबई पुणे हायवे, लायन्स क्लब कम्युनिटी सेंटरजवळ, खोपोली, जिल्हा रायगड, महाराष्ट्र. आयोजक: रायगड बिझनेस इनिशिएटिव्हज. संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सागरिका योगिता शेखर जांभळे. संपर्क क्रमांक नऊ एक आठ आठ तीन शून्य सहा दोन नऊ दोन नऊ पाच, नऊ नऊ सात पाच चार नऊ दोन चार सात शून्य. Email Raigad business initiatives at Gmail dot com, info at Raigad business dot com. Raigad जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी एक एकत्रित व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा या एक्स्पोचा मुख्य उद्देश आहे. नवीन उद्योजक, व्यावसायिक आणि गुंतवणूकदारांसाठी ही एक सुवर्ण संधी मानली जात आहे. अधिक माहितीसाठी आणि सहभागासाठी आयोजकांशी संपर्क साधता येईल.